पुढची बातमी, वर्धा ते गोवा दरम्यान होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रियेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मात्र काही मंत्र्यांनी या निर्णयाला विरोध दाखवला, त्यामुळे कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं. प्रामुख्यानं कोल्हापुरातील मंत्री म्हणजे आरोग्यमंत्री prakash ambedkar आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी आक्षेप नोंदवला. याच महामार्गाच्या निर्णयामुळे विधानसभा आणि लोकसभेमध्ये फटका बसल्याची आठवण या दोन्ही मंत्र्यांनी करून दिली. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर या निर्णयामुळे फटका बसू शकतो अशी शक्यताही त्यांनी बोलून दाखवल्याचं कळत आहे. मात्र महायुतीचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन सुरू करण्याच्या निर्णयावर सरकार ठाम आहे. दरम्यान महामार्गाला विरोध करणाऱ्या लोकांशी संवाद साधा अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना दिली आहे.
कॅबिनेटमध्ये राज्याच्या हिताचे निर्णय घेतले जातात. त्या राज्याच्या कॅबिनेटमध्ये ज्यावेळेला हा अशा पद्धतीचा निर्णय होत असताना त्यातली तिथल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं हे आमचं काम होतं, ते आम्ही मांडलं आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सकारात्मक पद्धतीने आपण जाऊ. नाराजी नव्हे, आपल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं, आपली भूमिका मांडणं हे चुकीचं नाही, परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्यात समन्वयानं मार्ग काढण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं, त्याचा उपयोग निश्चितपणे होईल.
तीन चार पर्याय तपासून त्यामध्ये लोकांशी बोलून, लोकांचा कन्सेंट घेऊन यामध्ये हा शक्तिपीठ जो आहे हा शक्तिपीठ महामार्ग पुढे जाईल. कुणावरही जोर जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्याचबरोबर काही इतरही पर्याय आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर, स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर याबाबत चर्चा करून आपण शासन निर्णय घेईल अशा प्रकारचं कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली.
त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला पण आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय राज्यामध्ये, त्यावेळेस आमच्याही कोल्हापूरवासियांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घ्यावं, त्या गोष्टीच्या करता आम्हाला वेळ द्यावा असं त्यांनी तिथं सांगितलं. मुख्यमंत्री म्हणाले की ठीक आहे, आम्ही तिघं जण तुम्हाला वेळ देऊ, तुमचं म्हणणं ऐकून घेऊ, जिथं लोकांचा विरोध असेल तिथं करायचं काही कारण नाही, त्याच्यामध्ये काही मार्ग देखील बदलण्याच्या बद्दलचा आपण प्रयत्न करू असं सांगितलं.
तर शेतकऱ्यांनो आपली गोफण आणि दगड तयार ठेवा अशा शब्दामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या राजू शेट्टींनी आवाहन केलंय. शक्तिपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाचे नेते rajan kshirsagar यांनी देखील सरकारवर हल्लाबोल केलाय.
माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या शेतात गोपनी कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा, तुमच्या गोपनीच्या दगडांना हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार.
महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. गोळीबार जरी केला तरी शेतकरी आपली जमीन सोडणार नाही आणि आपला हक्क सोडणार नाही.